नमस्कार, आज आपण बघणार आहोत चविष्ट भोगीचीभाजी. संक्रांत जवळ येत आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगीचीभाजी बनवतो. तर आज मी तुम्हाला अत्यंत सोप्या पद्धतीने भोगीचीभाजी कशी बनवायची हे सांगणार आहे व काही टिप्स सांगणार आहे, ज्याने तुम्हाला भोगीचीभाजी कशा प्रकारे चविष्ट बनवता येईल व ते समजेल. तर भोगीच्या भाजीत 8 ते 9 प्रकारच्या भाज्या असतात व काही मसाले जे या भाजीला चविष्ट बनवतात. तर चला आपण बघूया भोगीच्या भाजीचे साहित्य. तर मी डाळीचे हरभरे घेतले आहेत, पावटा घेतला आहे सोलून, वांगी घेतली आहेत मोठे मोठे तुकडे करून, बटाटा घेतला आहे, घेवडा घेतला आहे व गाजर घेतले आहे. इथे मी रात्री भिजवलेले शेंगदाणे घेतले आहेत. जर तुम्ही शेंगदाणे भिजवायला विसरलात तर अर्धा तास कोमट पाण्यात भिजवून ठेवू शकता. तर भोगीच्या भाजीसाठी वाटणाला लागणारे साहित्य बघू. इथे मी अद्रक घेतले आहे, खोबऱ्याचा किस घेतला आहे, लसूण घेतला आहे, पांढरे तीळ, खसखस, कढीपत्ता, कोथिंबीर व धने. आता आपल्याला फोडणीत घालण्यासाठी मी एक कांदा व टोमॅटो मोठे मोठे चिरले आहे. तर हे लक्षात ठेवा, हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला वाटणात घ्यायचे नाहीत. आता आपण वाटण करूयात. मी किसलेले खोबरे घेते, लसूण घेते, अद्रक घेते, थोडा कढीपत्ता घेते, खसखस घेते, त्याने चव खूप चांगली येते व थोडे धने घालूयात, थोडे पांढरे तीळ घालूयात. आता कोथिंबीर घालूयात आणि आपण याचे वाटण तयार करूया. तर हे बघा, आता आपले वाटण तयार झाले आहे. आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कढईत थोडे तेल घालू. सगळ्या भाज्या मस्त हलक्या फ्राय करून घेऊ. आता या सगळ्या भाज्या मी कढईत टाकून भाजून घेते. गॅस मोठा करून आता आपण या सर्व भाज्या भाजून घेऊयात. आता सर्व भाज्या भाजून झालेल्या आहेत, आपण ह्या काढून ठेवूया. कढईत फोडणीसाठी मी तेल घेतले आहे. त्यात आपण पहिल्यांदा थोडी मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की आपण त्यात जिरे घालून घेऊ. त्यानंतर त्यात आपण चिरलेला कांदा घालू. कांदा चांगला परतला की त्यात टोमॅटो घालून घेऊ, ते देखील चांगले परतू. आता कांदा टोमॅटो चांगले परतून घेऊ. कांदा टोमॅटो परततानाच त्यात मीठ हळद घालून घेऊ. तर आता आपण केलेले हे वाटण फोडणीत घालून घेऊया. त्याला एकसारखे हलवून मसाला भाजून घेऊया.
आता या मसाल्यात आपण मीठ हळद घालून पुन्हा चांगले भाजून घेऊ. हे आता आपण छान परतून घेऊया मसाला आणि ह्याच्यात मसाले घालूया आपण. तर आता ह्याच्यात मसाला घालूया आपण, कांदा मसाला घालूया, आपल्या चवीनुसार लागेल तेवढा. आपण थोडं थोडं पाणी ओतून चांगलं परतून घ्यायचं. बघा किती छान सुगंध यायला लागलाय सगळ्या मसाल्यांचा. आता आपण हे सगळ्या भाज्या ह्याच्यात घालूया. तो मसाला आपण मिक्स करूया. किती सुंदर भाजी दिसायला लागली बघा. वास तर किती छान घमघमाट सुटलाय. कोण कोण या भाजीत आहे ना बोरं पण घालतात, ऊसाच्या छोट्या कांड्या घालतात, कसं परंपरेनुसार घालतात, पण आमच्यात ते आवडत नाही, त्याच्यामुळं मी नाही घालत. थोडं पाणी ओतून व्यवस्थित हलवून घेऊया आपण. कोण कोण ही भाजी ना कुकरमध्ये सुद्धा बनवतं. 2 शिट्ट्यात भाजी होती, पण कसं आपल्याला भाजी कितीपर्यंत गळली ते कळत नाही. कढईत आपल्याला व्यवस्थित समजतं किती आपल्याला शिजवायची, कशी ठेवायची, म्हणून ही भाजी कढईतच योग्य वाटते. आपण थोडे पाणी घालूया शिजायसाठी,
बाकी सगळे.
अजून थोडे. आता भाजी शिजत ठेवूया झाकून. आता भाजी मी झाकून ठेवते शिजायला.
तर बघा, आपली चविष्ट अशी भोगीचीभाजी होत आली आहे. मी अजून 5 मिनिटं ठेवून गॅस बंद करते, म्हणजे पाणी थोडे सुकेल. जर तुम्हाला भाजी पातळ हवी असेल तर पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवा, जर सुकी पाहिजे असेल तर पाणी आटवून घ्या थोडे. तर मैत्रिणींनो, मी ज्या प्रकारे तुम्हाला भोगीचीभाजी करून दाखवली तशी तुम्ही देखील करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा व माझ्या मराठी व्यंजन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.